जालन्यात सुनेकडून सासूची हत्या, मृतदेह गोणीत भरून विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न, 6 महिन्यापूर्वीच झाले होते लग्न. Jalna शहरातील संभाजीनगर परिसरात असलेल्या प्रियदर्शनी कॉलनीत सुनेनं आपल्या सासूची हत्या करून तिचा मृतदेह गोणीत भरून विल्हेवाट लावल्याची घटना आज बुधवारी सकाळी उघडकीस आली आहे. या घटनेनं शहरात खळबळ माजली आहे. शहरातील प्रियदर्शनी कॉलनी भागात आकाश शिनगारे हे आपल्या आई पत्नीसोबत भाड्याच्या घरात राहायचे. मात्र आकाश शिनगारे कामानिमित्त Latur इथं असल्यानं घरात आई सविता शिनगारे आणि पत्नी प्रतीक्षा हे दोघेच राहायचे. आकाश शिनगारे याचं 6 महिन्यापूर्वीच Beed जिल्ह्यातील गेवराई येथील प्रतीक्षासोबत लग्न झालं होतं. रात्री किंवा पहाटे सासू सविताचा मृतदेह एका गोणीत भरून सून प्रतीक्षा ओढत असल्याचं घर मालकाच्या लक्षात येताच त्यांनी पोलिसांना फोन करून कल्पना दिली. तोपर्यंत सून घरातून पसार झाली असून तिच्या शोधार्थ गुन्हे शाखेचे पथक आणि सदर बाजार पोलीस ठाण्याची टीम रवाना झाली असल्याचं अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांनी म्हटलंय. दरम्यान खुनाच्या घटनेनं शहरात खळबळ माजली आहे.
Jalna शहरामध्ये प्रियदर्शनी कॉलनी आहे, तिथे एक दोन लेडीज सोबत राहत होती. एक सासू होती आणि एक त्याची सून होती. ते दोघे राहत होते. मुलगा कामासाठी Latur ला राहत आहे. रात्री किंवा सकाळीची घटना आहे. त्यांनी सूननी सासूचा मर्डर केलेला आहे आणि मर्डर करून बॉडी एक ते बोरामध्ये टाकून घेऊन जाण्याचा प्रयत्न होता, पण ते हेवी म्हणून त्यांना उचलता नाही आला आणि हे गोष्टी मकान मालकनी बघितली आणि पोलीसला इन्फॉर्म केला आणि आता पंचनामा वगैरे झालाय. बॉडी पोस्टमॉर्टमसाठी गेलेली आहे. आरोपीचे तलाशसाठी आपली टीम गेलेली आहे पोलिसांची. आरोपी पण भेट.
कशा पद्धतीने मारलंय नेमकं, म्हणजे काही गळा दाबलाय की कसं?
प्रायमा फेसी हेड इंजुरी दिसत आहे. डोकेवर मार आहे. बाकी डिटेलमध्ये तर पोस्टमॉर्टम आणि इन्क्वेस्ट नंतर कळेल की एक्झॅक्टली कॉज ऑफ डेथ काय.
गोणीमध्ये काही तुकडे वगैरे करून भरण्याचा प्रकार असा काही आहे?
नाही, तुकडे वगैरे करून भरण्याचा प्रयत्न नाहीये, फक्त ते त्याच्यामध्ये टाकून घेऊन जाण्याचा प्रयत्न होता.
इथं जे मयत कोण आहे, त्यांचं नाव काय आणि संशयित जे आहेत त्यांचं नाव काय?
मयत जे आहे तिचं नाव आहे सविता शिंगारे आणि तिची सून आहे प्रतीक्षा शिंगारे. ते डाऊटफुल आहे सध्या, त्याच्या मागे आपली टीम आहे.
काही सीसी फुटेज वगैरे काही मिळाले का?
हा, घरी कॅमेरेज आहे, ते आपण आता हस्तगत केलेलं आहे फुटेजेस.
त्या सध्या पोलीस
एलसीबीची आणि लोकल पोलीस स्टेशन दोघांची टीम तिच्या मागे आहे. आपण लवकर अरेस्ट करणार.
ते जाताना टू व्हीलरवर जाताना काही सीसीटीव्ही फुटेज मिळाले पोलिसांना असं तर?
आता फक्त प्रायमा फेसी आपण घटनास्थळ पंचनामा वगैरे केलेला आहे. सगळ्या डिटेल आपण हळूहळू.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.